हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज इथे आम्ही सर्व महिला जमा झालो होतो शिवसेनेच्या वतीने. आज सर्व एकजूट झालो होतो एकत्र युतीने, कारण की आज इथे येणार होते गेस्ट, ज्यांचं मी नाव नाही सांगणार तुम्हाला, मी इथे दाखवेन. त्यासाठी आम्ही सर्व इथे जमा झालो होतो. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद,
शिवसेना जिंदाबाद. आपली निशाणी धनुष्यबाण.
इथे आम्ही सर्व महिला सज्ज झालो होतो, कारण इथे आपले महाराष्ट्राचे लाडके माननीय श्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब इथे यांची एंट्री होणार होती किसन नगरमध्ये. आणि आम्ही इथे सर्व महिला सज्ज झालो होतो, कारण आम्ही त्यांचे औक्षण करणार होतो आणि तशीच त्यांची रॅली पुढे जाणार होती. आणि आम्ही सर्व त्यांची वाट पाहत होतो आणि एकीकडून साहेबांची एंट्री होणार म्हटल्यानंतरला बऱ्याच गाड्यांची आधी एंट्री होती, मग साहेबांची एंट्री होती आणि इथे साहेबांची एंट्री झाली होती. अशा प्रकारे साहेबांचं औक्षण करून
अशा प्रकारे साहेबांचं औक्षण करून झालं होतं आणि आम्ही लोकांचा आमचा कार्यक्रम सुद्धा संपला होता.
Happy birthday to you. Cake कापते, कापला नाही जाणार. श्रावणे, happy birthday to you, happy birthday dear Shravani, happy. बस बस, आता चार तोच केक अर्धा अर्धा करेन, चार सगळ्यांना.
इथे केक 12 वाजले होते, त्यामुळे आम्हाला केक काय मिळाला नव्हता. त्यामुळे आम्ही छोटासाच केक आम्ही आणला होता आणि छोटासा केक आणून आम्ही घरगुती छोटासा वाढदिवस साजरा केला. पण माझ्या मुली म्हणजे माझी श्रावणी, माझी तनिष्का, आमची मुलं लहान लहान गोष्टीमध्ये आनंदी असतात. त्यांना काही जास्तीची अपेक्षा नसते की खूप मोठाच केक आणावा आणि करावा. माझ्या मुली खुश होत्या, त्यांना मी छोटासा केक आणून केला होता वाढदिवस आणि 12 वाजून गेले होते, त्यामुळे आम्ही दुसऱ्या दिवशी तिचा वाढदिवस खूप छान असा करणार होतो.
हॅपी बर्थडे बाळा तुम्हाला. अशा प्रकारे माझा श्रावणीचा वाढदिवस झाला होता साजरा आणि आजचा ब्लॉग इथे स्टॉप करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you.